नमस्कार मैत्रिणींनो, मी पुण्याची अश्विनी. स्वागत आहे तुमचं Marathi mulgi in America या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पा तर आता विराजमान झालेलेच आहे. आता लगबग चालू झालेली आहे गौरींच्या आगमनाची. तर सगळ्यात मोठा प्रश्न असतो गौरींना साड्या नेसवायच्या कशा, आणि तेही अगदी चापून चुपून. तर या व्हिडिओमध्ये मी तेच दाखवणार आहे. तर हा संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा आणि तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि फार वेळ न घालवता आपण सुरुवात करूया गौरींना साड्या नेसवण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं लेगिन्स घ्यायची आहे आणि त्या लेगिन्सला पायाचा शेप आणण्यासाठी म्हणजे फुगीरपणा आतून आणण्यासाठी तुम्ही इथे एकतर साडी घेऊ शकता, कागदाचे बोळे घेऊ शकता किंवा कुठलाही एखादे असे कपडे की जेणेकरून त्या लेगिन्सला पायाचा प्रॉपर शेप दिसेल आणि ते फुगलं जाईल असं करायचं आहे. तर माझ्याकडे पडदा होता तो मी भरला आहे, पण हे सगळं करूनसुद्धा मला अजून फुगीरपणा कमी वाटतोय. मग त्याच्यामध्ये मी कागदाचे बोळे केलेले आहेत आणि मांड्यांच्या पोर्शनमध्ये ते भरलेले आहेत की जेणेकरून मांड्या फुगीर दिसतील आणि पायाचा भाग निमुळता दिसेल. अशा पद्धतीने हे आपल्याला भरून रेडी करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता परफेक्ट पायांचा शेप आता इथे आलेला आहे. अशा पद्धतीनेच दुसरी लेगिन्स पण तयार करून तुम्ही ठेवायची आहे. आता इथं गौरींना बसण्यासाठीची तयारी करूया. तर अशा पद्धतीचे मी दोन बॉक्सेस घेतलेले आहेत आणि ते दोन बाजूला ठेवलेले आहेत. त्याच्यावरती स्टीलचे डबे ठेवलेले आहेत आणि या डब्यांमध्ये थोडंसं जड होण्यासाठी एकतर तुम्ही धान्य भरू शकता, कपडे भरू शकता, जेणेकरून नंतर वरती बॉडी लावल्यानंतर ते डबे हलू नये. आणि इथे अशा पद्धतीने या ज्या आपण लेगिन्स तयार केलेल्या आहेत पायाच्या शेपच्या, त्या अशा मागच्या बाजूनी ठेवून हे पाय पुढे घ्यायचे आहेत की जेणेकरून यांचे पाय तुम्हाला बसलेले आहेत गौरी आणि त्यांचे पाय पुढे आलेले आहेत असं दिसेल तुम्हाला. खरं तर आमच्या उभ्या गौरी असतात, पण भारतातून येताना मी संपूर्ण गौरीची बॉडी ही पॅक करून आणू शकले नाही. मी फक्त अर्धाच पोर्शन पॅक करून आणू शकले. पायाखालचा जो भाग आहे त्याचा जो पाट असतो तो खूप मोठा होता, तो बॅगेत बसू शकला नाही. म्हणून मग मी यावर्षी म्हटलं अशा पद्धतीने आपण बसलेल्या गौरी करूयात. आणि आता इथं मी ब्लाऊज घालायला सुरुवात केलेली आहे गौरींना. तर हा जो ब्लाऊज दिसतोय छोटासा, हा मी चक्क शिवून घेतलेला आहे. एक लाल कलरचा आणि एक हिरवा कलरचा, असे दोन ब्लाऊज त्यांच्या मापात मी शिवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मागे त्यांना नॉट्स लावलेले आहेत की जेणेकरून ॲडजस्टमेंट करून आपण त्या फिट करू शकतो. मागे हुकलूक केलेला आहे, म्हणजे प्रॉपर त्यांना ब्लाऊज शिवलेला असला की मग टेन्शन राहत नाही. दरवर्षी हिरवा आणि लाल नॉर्मली सगळ्या साड्यांवरती जाणारे हे ब्लाऊजचे कलर आहेत आणि तसंही साडी नेसवल्यानंतर ब्लाऊजचा फारसा पोर्शन दिसत नाही, त्यामुळे हिरवे आणि लाल असे मी ब्लाऊज शिवून ठेवलेले आहेत. आणि आता आपण साडी नेसवायला घेऊया. साडी बरोबर मधून फोल्ड करायची आहे, त्याची दोन्ही टोकं एकमेकांना जुळवायची आहेत आणि मी दाखवतीये ही अशा पद्धतीने त्याच्या मिऱ्या करायला घ्यायच्या आहेत. एकाच हाताने मिऱ्या करायला तुम्ही घेऊ नका, त्यांनी हात अवघडतो आणि मिऱ्या सुटण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित मांडी घालून बसायचे, पूर्ण साडी ही पसरवायची आहे आणि मी घालती अशा पद्धतीने. प्रत्येक मिरी घातल्यानंतर त्याच्यावरून हात फिरवायचा आहे की त्यांनी काय होतं की त्या निऱ्या चापून चुपून बसतात, सुटत नाही कुठल्याही बाजूनी. आणि जर तुम्हाला वाटलं की जरी साडी नवीन असली तरी काही ठिकाणी ती चुरगाळली आहे घडीच्या ठिकाणी, तर आधी त्याला एक इस्त्रीचा हात फिरून घ्यायचा आहे.
आणि संपूर्ण साडीला अशा पद्धतीने निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. पदराकडचा थोडासा भाग सोडून घ्यायचा आहे आणि ज्या मिऱ्या आपण केलेल्या आहेत तिकडं एक पिन लावून घ्यायची आहे. आता आपण ज्या केलेल्या मिऱ्या आहेत त्या बरोबर मधोमध धरायच्या आहेत आणि पदराचा जो भाग आहे तो संपूर्ण डब्याच्या बाजूने फिरवून पुढे घ्यायचा आहे. या मिऱ्या बरोबर मधोमध धरायच्या आहे आणि पदरासाठी तुम्हाला किती साडी लागणार आहे ही इथंच या स्टेजलाच त्याच्या थोड्याशा मिऱ्या सोडून घ्यायच्या, तिथे क्लिप लावायची आणि हा रफली पदर एक तयार करायचा आहे आणि देवीच्या अंगावरती टाकून चेक करायचा आहे की पदराची तुम्हाला हाईट किती हवी आहे. हा पदर घेतल्यानंतर तो डोक्यावरून घेतल्यानंतर तुम्हाला किती मोठा पदर हवा आहे तो घ्यायचा आहे. एकदा का परफेक्ट पदराची हाईट आपली चेक करून झाली की मग या ज्या मिऱ्या केलेल्या आहेत त्या नाडी किंवा सुतळीनी घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. आता या ज्या केलेल्या मिऱ्या आहेत त्या उजव्या बाजूला व्यवस्थित अशा पसरवून घ्यायच्या आहेत आणि जी उजवी मांडी आहे त्याच्या खालून थोडासा त्या फोल्ड करायच्या आहेत की जेणेकरून तो पाय दिसेल. व्यवस्थित एक एक मिरी त्याची सेट करायची आहे आणि डावीकडचा जो पाय आहे त्याच्याही बाजूने व्यवस्थित अशी ती साडी थोडीशी आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची की जेणेकरून तिथलीसुद्धा मांडी व्यवस्थित दिसेल आणि त्याचे काठ असे व्यवस्थित पसरवून घ्यायचे. संपूर्ण साडीचा उजवीकडून डावीकडे काठ दिसला पाहिजे. आता पदराच्या फायनल प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. एकदम बारीक अशा भरपूर प्लेट्स करायच्या आहेत, एकसारख्या करायच्या आहेत आणि इथे ब्लाऊजला पिन लावून घ्यायची आहे. मुखवटा एकदा ठेवून त्याच्यावरून पदर घेऊन हाईट चेक करायची आणि ज्या पुढच्या प्लेट्स आहेत या प्रत्येक प्लेट ही बोटांनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे की जेणेकरून तिथून व्यवस्थित चापून चुपून दिसला पाहिजे पुढचा पदर. आणि ही जी संपूर्ण साडी तुम्ही बघू शकता फक्त एका पिनमध्ये साडी नेसून झालेली आहे आपली. पुढचा पदर हाताच्या तळव्यानी एकसारखा दाबून घ्यायचा आहे की जेणेकरून ती व्यवस्थित असं समोरून दिसेल तो पदर. आता इथं आपल्याला कमरेच्या साईडनी काठ काढून घ्यायचा आहे. आतल्या बाजूनी हा काठ ओढून घ्यायचा आहे आणि तो पुढच्या बाजूला घ्यायचा आहे. तुम्ही पुढे घेऊन इथं पिन लावू शकता, पण मला इथं पिन लावायची आवश्यकता वाटली नाही. हा फक्त काठ काढून मी पुढे खोचून घेतलेला आहे आणि पुन्हा पुढच्या ज्या मिऱ्या आहेत ती प्रत्येक मिरी व्यवस्थित अशी दाबून आणि व्यवस्थित वरून खालपर्यंत प्रेस करून वेगवेगळी केलेली आहे. त्या सलग अशा छान पसरलेल्या निऱ्या दिसल्या पाहिजे. साडी संपूर्ण तुमची एकदा का नेसून झाली की तुम्ही गौरींना सगळे दागिने तुम्ही घालून घेऊ शकता. जे काही तुमचे दागिने आहेत, मंगळसूत्र, मोठं मंगळसूत्र, हार, स्टेप बाय स्टेप. आणि दागिने घालताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येक दागिना हा वेगवेगळा दिसला पाहिजे. आपण कसे तरी दागिने घालून ते एकावर एक चढले नाही पाहिजे. प्रत्येक दागिना हा सेपरेट, म्हणजे दागिना घातल्यानंतर तो बाजूला करायचा आहे आणि मग वरून दुसरा दागिना घालायचे, असे व्यवस्थित दागिने दिसले पाहिजे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा, लाईक करा आणि ज्यांच्या घरी गौरी बसतात त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much for watching.